हे बघा, तुम्हाला मी मध्ये दाखवलं बघा, एक 15 दिवस झालं का त्या टायमाला एक व्हिडिओ असा काढला होता. तर तेच आहेत बघा. तर ह्यांचं हे जवळजवळ का नाही एक 2 महिने कमी असले, 2 महिने झाले असतील किंवा कमी असेल तुला आठवते. तर हे जर बघा कसं आहे आणि ह्याचं वजन बघा किती झालं. तर हे बघा, तर एकदम जाम झालं बरं का. तर ह्याचं 15 किलो पुढं वजन आहे. तर ह्याची किंमत होईल बघा, तर हे 10च्या पुढे ह्याची किंमत जाईल. तर अजून एक 15 दिवस जर थांबलं तर हे 12-13 हजार रुपये ह्याचं किंमत होते. बघितले का? एवढा झाला. तर 2 महिन्याच्या आता अजून एक 15 दिवस गेलं का 2.5 महिन्यात बरोबर तेवढंच जाते. चल बंद कर. आणि हे काही हे एक 1.5 महिन्याचं आहे बघा. आणि हे जरा देशीमध्ये येते, देशीमध्ये असल्यामुळे ह्याला थोडा रेट जादा आहे, जास्त महाग जाते. तर हे 1.5 महिन्याचं आहे बघा. हे सुद्धा जाम आहे बघा. ह्याची किंमत तरी 8-9 हजारकडे किंमत ह्याची आता सध्याच आहे. तर हे बी मस्त आहे का नाही बघा, हे दोन मस्त आहे ते, तर भारी वाटते. तर दुसरे दाखवतो तुम्हाला बरं का, बंद करून. तर हे बघा, ही मागं दाखवलं का ते आणि एक 8 दिवसाचा फरक आहे. तर हे पण त्याच मापाचं आहे बरं का. कसं आहे बघा, हे मस्तपैकी आहे का नाही. तर ह्याचं सुद्धा वजन जाम आहे बरं का. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. थांब ना, ए थांब ना जरा, तुला दाखवायचं आहे. तर कसं आहे बघा, अहो हे एक नंबर आहे. तोंडाला हे एकदम भारी आहे बघा. आणि कलर पण असा मिक्स पाहिजे, कलर पण मिक्स आहे भारीमध्ये. तर भारी एक नंबर आहे. आवडतात आम्हाला तरी, तुम्हाला आवडतात का? तर म्हणतो दुसरे ह्या बघा, हे काय थांबवणं झालं आहे, तर ह्या उचलत नाही, जड आहे. तर हे पण त्याच मापाचं आहे बरं का. आम्ही 1.75 महिने झाले तर. हो थांब ना, थांबत नाही बघा. चालेल. ताकद लय ह्याला. दाखवतो. तर 2.5 महिने सुद्धा त्याच मापात, सुद्धा कलर एक नंबर. थांबा नाही. हा सुद्धा सगळ्यात मोठा आहे बरं का. तर हे सगळ्यात तोंडाला एक नंबर आहे बघा. चांगला आहे. तर ह्याला बी 2 महिन्याचे थोडं वर झालं असेल बरं का. आणि हे सुद्धा असा ठेवायला चांगला आहे बरं का घरी. तर ह्याला ठेवायचं आहे बरं का. कलरसुद्धा एक नंबर आहे, थांबत नाही भेटतात. चालतं हे बघा. तर हे बघा, हे पण एक बछडा आहे बरं का. जवळ आणि खाली खाली हातून जवळ. तर हे सुद्धा एक एकदम जवळ अनुकूल आहे, लांब दिसत नाही, जरा लांब हो ना. तर हे सुद्धा बछडा आहे. हे किती दिवसात आहे माहिती आहे? तर 20 दिवस झाले तरी 20 दिवस सुद्धा नसतील बरं का. तरी हे जे आहे ते गाप गेले बघ लगेच महिन्याच्या आतच. तर ह्याला 20 ते 25 दिवस झाले तर हे सुद्धा चांगलं आहे बरं का, मस्त आहे. तर हे अजून 2 महिन्यात बरोबर तेवढा होते, कारण का ह्यांची फास्ट वाढ लई फास्ट वाढ होती. तर हे बघा कसे आहेत, मस्त आहे का नाही, भारी आवडतात मस्तपैकी. चल बाय.
ही अशी मका एवढी झाली आहे बघा. तुम्हाला किती दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, तर तुम्हाला एवढं गवत दिसत होतं आतमध्ये, तुम्हाला दाखवलं होतं. पण आता हे गवत बघा, पूर्ण जळलेलं गवत आहे, काय सुद्धा गवत नाही, पूर्ण गवत जळले. त्यामुळे टिंजरमध्ये एवढी ताकद आहे ना, तर पूर्ण जळते आता. हे बघा, ही हरळे बघा किती पूर्ण हरळे जळले, ते सगळं पूर्णपणे गवत मातीलाच मिळून जातं बरं का, कारण ते काही ठेवतच नाही. टिंजर औषध असं जबरदस्त औषध आहे, थोडं महाग आहे पण परवडत आहे ते. एवढी मका आली बघा. तर या मका आल्यानंतर आमच्या मकाचा हुरडा झाल्यानंतर कोण कोण येणार आहे खायला सांगा. तर रामकृष्ण हरी. तर बघितले का, हे पाणी लावलं होतं रात्री, सोडलं होतं पाणी एक 4-5 सारे असं. ती बोर आहे, ते बोर सोडलं का ती होल आहे इथं, त्या बोरनं पाणी भिजते असं. 4-5 सारे भिजले, अजून एक 5-6 सारे राहिले. मी आज रात्री सोडले की भिजून निघते. तर ही अशी मका आहे बघा. अजून एक महिन्यात ते 1.5 महिन्यात हुरडा होतोय बघा. <laughs> बघा मका, कारण का त्या दिवशी टाकलीत नाही एवढे, एवढं गावात होतं बरं का. तर इथं थोडं गावात राहिले ते, तर महाराज एक हादो राहिला इथं, नाही पूर्ण गावात जळले हो. तर हे आहे बघा अंबिका देवीची यात्रा असते आणि हे यात्रेनिमित्त हे देऊळ असं सजवलेलं आहे. तर बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला कसं आहे. तर मस्तपैकी अंबिका देवीची यात्रा असते. तर बघू यात्रा पुढे, एकदम मोठी यात्रा असते बरं का. तर तुम्हाला दाखवतो प्रयत्न करतो, तुम्हाला आवाज येतो का काय माहीत नाही, तर बघा मग. तर आलोय बघा, तुम्हाला आवाज येतोय का? तर आमची सांगोला तालुक्याची यात्रा आहे बरं का. यात्रेनिमित्त आम्ही एकदम एन्जॉय करायलो बरं का. तर हो का, कसं दिसतंय बघा तिकडं असं की बघा. यात्रा तुम्हाला अजून आम्ही आता सुरुवात केली आहे बरं का. तिथून आता निघणार आहोत. तर आता वाजले ते बघा किती वाजले, 7:30 वाजले असतील. तर यात्रा फिरून आल्यानंतर बघू काय काय दाखवतो. तर रामकृष्ण हरी. तर चला पूर्ण कॅमेरा तुम्हाला यात्रा दाखवतो. तिथून यात्रेला सुरुवात झालेली आहे. बघितला, गेटमधून प्रवेश करतोय आतमध्ये. एवढी यात्रा आहे, फुल हाऊसफुल गर्दी आहे, एकदम फुल गर्दी अशी.
तर हा पांढऱ्या तुरीचा दाळणा आहे बघा. तर हे तुरीचा दाळणा एक नंबर असतो बरं का मेंढ्याला. तर आपण न्यायला आलोय बरं का. हे बघा, असा ढेगर आपल्या इकडे पडलेला आहे, बघताय तुम्ही. कारण का तुम्हाला सांगावं म्हटलं आपण मेंढ्यासाठी घेऊन जातोय. तर बघा तुम्हाला कितपत आवडतंय. तर हे एक नंबर आहे बघा, हे काटा करून देतात. आणि असा दाळणा आहे बघा, हे बघा, हे दाळणा आहे, तुम्हाला वजन दाखवतो. हे बघा, हे दाळणा आहे. तर बघा, हा तुरीचा आहे बघा, प्युअर पांढऱ्या तुरीचा चांगला असतो, तांबड्या तुरीचा काय त्यांना बरोबर नसतोय. दाळणा दाळणा नाही, थोडी दाळात असते आणि त्याला म्हणते ती खरं तर कळणा म्हणते, कळणं. तर कळणं आहे बघा. आणि हे मेल आहे, आपण हे मेलमध्ये आहोत, मेल आहे बघा. आणि भरपूर व्हरायटी आहेत बरं का. तर मस्त हे दाळणा कसा किलो पडतोय काय तुम्हाला सांगतो पुढल्या व्हिडिओमध्ये. कसा पडत असेल सांगा, कमेंट करा. आता सध्या आपण हे लोकेशन तुम्हाला सांगतो, लोकेशन आहे. तर हे बघा, तुम्हाला फिरसे माहिती एकदा देतो. आणि मेंढ्यासाठी एवढं एक नंबर आहे बरं का. आणि मेंढ्यावर एवढी चकाकी किती आहे, तर तुमची काय शेंगदाणे पेंडी घेऊन बसला आहे, त्यासाठी आपण इथं आलो न्यायला. तर लोकेशन सांगतो, तर बार्शी आहे बघा ही बार्शीमध्ये, कारण का बार्शीकडल्या साईडला भरपूर तुरी असतात, त्यामुळं हे बघा ह्या सगळे आपले बांधव आहेत, ते भरून देतात बरं का. तर बघा तुम्ही, तुम्हाला आवडलं असेल तर सांगा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो. बघा, 50 किलो वजन करतात आणि हे आपल्या देतात. तर बांधवांना, माऊलींना, तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर हे बघा, असं आहे, तुम्हाला लोकेशन दाखवतो मस्तपैकी. तर शेतकरी बांधवांनो, ही गाडी आपण लोड केली आहे बघा अशी. तर हा कळणा आहे, तुम्हाला सांगितलं आहे, तर पांढऱ्या तुरीचा कळणा आहे. तर बघा, अजून माहिती तुम्हाला टाकणार आहोत. अशी गाडी लोड केली, तर ही कसा मिळतोय काय, तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही, तुम्हाला मी नंतर रिप्लाय देतो. धन्यवाद. गाडी लोड केलेली आहे, तुम्हाला सांगतो एक हे 2 टन आहे बघा, 2 टन. तर 2 टन आपल्याला घरपोच झालेलं आहे, तुम्हाला लगेच सांगतो. तर भाड्यासकट एक 2 टनाचं 50,000 रुपये बरोबर गेले भाडे सगळं आणि आपले ते सगळं सगळं टोटलमध्ये 50 गेलेलं आहे.